हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पराठा. तर आजची रेसिपी एकदम हेल्दी आहे बघा. तर मूग आणि मटकी याचा पराठा आहे. तर मूग आणि मटकीला मोड आणून घेतलेले आहेत, चांगले मस्त मोड आलेत बघा. आणि त्याला कांदा, मिरची, थोडासा लसण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टमाटर टाकून त्याची सुकी भाजी बनवून घेतली आहे. जसं की मटकीची उसळ बनवतो आपण. आता त्याला थोडंसं थंड होऊ देऊया आणि मिक्सर जारमध्ये जाडसर असं बारीक जाड, थोडंसं थोडंसं जाड ठेवा, वाटून घ्यायचे.
दोघी.
आणि आपण जो कणिक घेतो, पीठ मळतो गव्हाचं, ते पीठ मळून घेतले. आता त्याचा आपण पराठा बनवून घेणार आहोत. तर खूपच छान असा पराठा होतो, एकदम भारी. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी पण छान आहे. तर बघा, पोळी करून घेतली आहे पूर्ण मी, थोडीशी पातळच करायची आहे पोळी. तर आता थोडंसं कट करून घेऊया आणि जे आपण सारण वाटून घेतलं आहे मटकीचं त्याला भरून घ्यायचं आहे. कांदा पण टाकला आहे मी, हवा असेल तर वरतून कोथिंबीर टाका, अजून अजून टेस्टी होतो. आणि आता याला हलक्या हाताने आपण लाटून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस मुलं मटकी वगैरे खात नाहीत, तर त्यांना असा पराठा करून द्यायचा आणि टिफिनसाठी पण छान आहे. तर बघा, पराठा झाला आहे आपला लाटून. त्याच्यावर तूप टाकलं मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप टाका, तेल टाका किंवा बटर घ्या. आणि आता पराठा छानपैकी शेकून घेऊया.
ते कुणी आलं की जातो तो वेळ जातो परत. स्वयंपाक राहिला ती परीची मग.
तर बघा, तूप लावलं आहे आणि पराठा किती छान असा मस्त फुगलेला आहे. तर सारण पण आतमध्ये एकदम छान भरलेलं आहे. आपण असा खरपूस करून घ्या किंवा तुम्हाला नरम हवा असेल तर लगेच काढायचा आणि खरपूस चांगला क्रंची हवा असेल तर थोडंसं परत परत त्याला इकून तिकून पलटून घ्यायचं आहे गॅस कमी करून. तर बघा, पराठा रेडी झाला आहे. हा पराठा तुम्ही नुसता खाल्ला तरी खूप छान लागतो. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा.